नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण करणार आहोत माकलीची एक रेसिपी आणि तिचं नाव आहे माकलीचा खिमा. खूप छान अशी आणि अप्रतिम चवीला लागते आणि त्यासाठी माकली आणलेली आहे. या माकल्या साफ कशा करायच्या त्या आपण पहिल्यांदा बघूया. तर ही जी माकली आहे तिचं हे डोकं आहे ते असं काढायचं आहे. हे डोकं असं निघलं की ह्यामध्ये इथे एक ही पिशवी आहे ते इथून ओढायची आहे आणि ही पिशवी अशी काढायची आहे. हे क्लीन झालं. ही जी पिशवी आहे हिच्यात काळं काळं असतं, तुम्हाला मी दाखवते. ही जर फुटली तर तुमचं पूर्ण कालवण काळं होऊ शकतो, त्यामुळे ही पिशवी व्यवस्थित काढायची आहे. तर पिशवी काढून झालेली आहे. पिशवी काढल्यानंतर हे डोकं बाजूला ठेवायचं आहे. ह्या माकलीच्या पोटामध्ये हे एक प्लास्टिकचं कव्हर असतं, ते सुद्धा आपल्याला काढायचं आहे. आता ही माकली साफ झालेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वरची ही स्किन काढू शकता, नाही काढली तरी सुद्धा चालते. काढायची असेल तर ती फक्त अशी ओढायची आहे, ती इझिली निघून जाते. हे बघा, अशी नाही काढली तरी सुद्धा चालते. तुम्हाला काढायची असेल तर तुम्ही काढू शकता. ही स्किन काढल्यावर माकली चांगली पांढरी शुभ्र दिसते. इकडची राहिलेली आहे बघा, फक्त हाताने खेचायची आहे, ती इझिली निघते. तर अशा प्रकारे माकली साफ करून घ्यायची आहे. तर सगळ्या माकल्या आपण अशा प्रकारे साफ करून घेऊया. सर्व माकल्या साफ करून झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय किती पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत त्या. सर्व माकल्यांची स्किन काढून घेतलेली आहे. आता मी यांना बारीक चिरून घेते. तर तुम्ही बघू शकताय माकली एकदम बारीक कापून घेतलेली आहे. तिचा एक प्रकारचा खिम्मा करून घेतलेला आहे. माकल्या करण्यासाठी मी पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे आणि झणझणीत माकलीचा खिमा करणार आहोत. तर त्यासाठी मी तेल घालून घेत आहे. मोठा एक चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. अर्धा चमचा होईल इतकं जिरं घालत आहे. जिरं मस्त फुललेलं आहे. आता त्यामध्ये कांदा घालून घेऊया. दोन छोटे कांदे घेतलेले आहेत, ते मी बारीक चिरून घेतलेले आहेत तुम्हाला. आणि हा कांदा चांगला आपल्याला गोल्डन ब्राऊन करायचा आहे. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होत आलेला आहे. आता आपण आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालूया. थोडीशी कोथिंबीर देखील घेतलेली आहे. इथे मी 9-10 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. 1 इंच होईल इतकं आलं, थोडीशी कोथिंबीर मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतलेला आहे. ते आता आपल्याला त्या कांद्यामध्ये परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये एका टॅमॅटोची पेस्ट करून घालूया. पेस्ट पण आपल्याला परतून घ्यायची आहे. गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. तेल सुटेसपर्यंत हे सगळं परतायचं आहे. मस्तपैकी पेस्टला तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. 2 चमचे आगरी पद्धतीचं लाल तिखट, 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा हिंग घालत आहे. ते आवडत नसेल स्किप केलं तरी सुद्धा चालेल. मसाले त्याच्यातील सुगंध बाहेर पडेसपर्यंतच परतायचे आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यामध्ये माकली घालून घेऊया. 2 ते 3 मिनिटं माकली तेलामध्ये परतून घ्यायची आहे आणि माकलीवर झाकण द्यायचं आहे. 5 मिनिटं झालेली आहेत. मस्त उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. अजिबात पाणी घालावं लागत नाही या रेसिपीमध्ये. चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि पुन्हा झाकण देऊन 5 मिनिटं चांगलं शिजवून घेऊया. 15-20 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्तपैकी वाफ आलेली आहे आणि उकळी सुद्धा मस्तपैकी आलेली आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान शिजलेला आहे. आता यामध्ये मी काळ्या खोबऱ्याचं वाटण घालत आहे. एक मोठा चमचा होईल इतकं घातलेलं. ते घातल्यानंतर ते सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे आणि वरून कोथिंबीर घालूया आणि पुन्हा त्यांना 3-4 मिनिटं चांगली वाफ काढून घेऊया. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. झाकण देऊन 3-4 मिनिटं वाफ काढूया. 5 मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघू शकता माकलीचा खिमा तयार झालेला आहे. मस्त तरी आलेली आहे. तर 5 मिनिटांनी तुम्ही बघू शकताय माकली मस्तपैकी झालेली आहे. माकलीचा खिमा रेडी आहे. खूप छान असं तेल सुटलेलं आहे आणि माकली मस्तपैकी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपला माकलीचा खिमा तयार झालेला आहे. हा माकलीचा खिमा तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता. हा खिमा सगळ्यांना आवडतो आणि या मच्छीमुळे काटे नसल्यामुळे ही मच्छी लहान मुले सुद्धा खाऊ शकतात. म्हणजेच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा हा माकलीचा खिमा तयार झालेला आहे. गॅस बंद करून घेऊया. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच ट्राय करा आणि तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर नक्कीच करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या आगरी रेसिपीमध्ये. धन्यवाद.